काल झालेल्या BJPच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात निलेश राणे यांनी जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणाबाबत भाष्य केलं आणि एक कुतूहल वाटलं की गेले 35 वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणात, सत्ताकारणात वेगवेगळ्या मोठमोठ्या पदांवर महाराष्ट्र राज्याच्या ज्यांनी राज्य केलं आणि आरोग्य यंत्रणेवर कोणी बोलावं, तर एवढे वर्ष या जिल्ह्याच्या मतदारांच्या प्रेमापोटी तुम्ही त्या ठिकाणी मंत्री झालात, मुख्यमंत्री झालात, महसूल मंत्री झालात, उद्योग बंदरे उद्योग मंत्री झालात. आज केंद्रात सूक्ष्म लघु खातं हे तुमच्याकडे आहे. तुमचे एक जिल्ह्यातले पुत्र हे त्या ठिकाणी किंवा निलेश राणेंचे बंधू आमदार आहेत. मग या जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेवर यांनी बोलावं यासारखं मोठं आश्चर्य नाही. कारण मुळात आधी या 35 वर्षाच्या काळात या जिल्ह्यातल्या या मतदारसंघातल्या लोकांना हॉस्पिटलसाठी या ठिकाणी बांबोळी या हॉस्पिटलला जावं लागतं, इमर्जन्सी कोल्हापूर CPRला जावं लागतं आणि या अंतराचा प्रवास करताना कित्येक लोकांचे जीव या ठिकाणी गेले, हेळसांड झाली. मग मी असं म्हणतो की जर एवढ्या वर्षाच्या काळात ही जर लोकांची चाललेली परवड ही तुम्हाला दिसली असती तर खऱ्या अर्थाने या जिल्ह्यासाठी तुम्ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज तेव्हाच आणलं असतं. आणि या मेडिकल कॉलेजसाठी तुम्ही किती किती जागा त्या ठिकाणी पेंडूरसारखी एक जागा त्या ठिकाणी एक्वायर करून ठेवली आहे. या ठिकाणी नवीन तुमचं स्वतःचं हॉस्पिटल तुम्ही निर्माण केलं, परंतु या सामान्य जनतेसाठी ज्या हॉस्पिटलची गरज आहे, या सामान्य जनतेसाठी ज्या सोयीसुविधांची गरज आहे त्याकडे गेल्या 35 वर्षात तुम्ही दुर्लक्ष केलं. मग या ठिकाणी स्वतःचं हॉस्पिटल उभं केल्यानंतर आता गेलेला कोरोना काळ आहे किंवा आता ज्या पेशंटच्या काही त्या ठिकाणी आरोग्य यंत्रणा आहे, ह्या आरोग्य यंत्रणा पेशंटना स्वस्त दरात आहेत काय? या ठिकाणी जे आता विद्यार्थी डॉक्टर निलेश राणे म्हणाले 150 विद्यार्थी या ठिकाणी आता पासआउट होणार आहेत. मग या पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांची या हॉस्पिटलला फी किती आहे ही निलेश राणेंनी जरा जनतेला सांगितली असती तर बरं झालं असतं. म्हणजे गोरगरीब जनतेला समजलं असतं की हे हॉस्पिटल हे गोरगरिबांसाठी आहे की उद्योगपतींसाठी आहे की श्रीमंत लोकांसाठी आहे, ह्या जनतेमध्ये पण खुलासा झाला असता. आणि या जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेबाबत कालच्या झालेला कोरोना काळ आहे यामध्ये आमदार वैभव नाईक यांनी जिल्ह्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी ऑक्सिजन प्लांट निर्माण केला.
जिल्ह्याच्या ठिकाणी स्वॅब मशीन आणली, जिल्ह्याच्या ठिकाणी क्वारंटाईन सेंटर निर्माण केले, ऑक्सिजन सेंटर निर्माण केले, परंतु कालच्या कोरोना काळात 4,500 रुपये घेऊन कोण स्वॅबचे मशीन घेऊन स्वॅब कलेक्ट करून त्या ठिकाणी लोकांमध्ये धंदा करत होते, लोकांमध्ये व्यवसाय करत होते, हे या जनतेने बघितलेलं आहे. कोरोना काळात गरीब सरीब जनतेसाठी त्या ठिकाणी सेवा दिली का? प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गरीब जनतेसाठी त्या ठिकाणी सेवा होती का? ह्या जनतेने हे आपल्या डोळ्याने बघितलेलं आहे. जिल्हा आरोग्य यंत्रणेबाबत जर बोलायचं झालं तर या मालवण तालुक्यात, कुडाळ तालुक्यात असलेल्या सर्व PHCना नवीन ॲम्ब्युलन्स देण्याचं काम आमदार वैभव नाईकांनी केलं. मालवणसारख्या छोट्या हॉस्पिटलमध्ये कधी नव्हे ते डायलिसिस सेंटर त्या ठिकाणी चालू केलं. मालवण नगरपालिकेच्या मालवण तालुक्यातल्या किंवा मालवण शहरातल्या ग्रामीण रुग्णालयात जी डॉक्टरची कमतरता आहे, आज त्या ठिकाणी 2-2 3-3 डॉक्टर आहेत. आज मालवण, आज सिंधुदुर्ग जिल्ह्यासारख्या जिल्हा रुग्णालयामध्ये अनेक कॅटरेक्टची ऑपरेशनं या ठिकाणी प्रत्येक दिवशी 40 ते 50 ऑपरेशनं होत आहेत आणि त्या ठिकाणी हायड्रोसिल हर्नियासारख्या पण ऑपरेशनची त्या ठिकाणी सुविधा आहे. आम्ही आमच्या माध्यमातून अनेक पेशंटचे ऑपरेशन त्या ठिकाणी करून घेत आहोत. परंतु काही सत्ता बदलल्यानंतर काही दिवसातच त्या ठिकाणी षडयंत्र चालू झाली. त्या ठिकाणी गेलेल्या पेशंटला त्या नवीन आलेल्या रुग्णालयाच्या डॉक्टर डायरेक्ट पडवे हॉस्पिटलला रेफर करत आहेत, तिकडे जा, इथे सुविधा नाही म्हणून सांगत आहेत. म्हणून हे षडयंत्र हे ग्रामीण रुग्णालय आपल्या जिल्हा रुग्णालयात चालू आहे. जिल्हा रुग्णालयाच्या हस्तांतरणाबाबत म्हणजे जुनं जिल्हा रुग्णालय चांगलं होतं आणि आता मेडिकल कॉलेज आणि वाताहत लागली आहे, तर मला असं म्हणायचं आहे की जी कॅथ लॅब जिल्हा रुग्णालयाला मंजूर झाली होती, म्हणजे सामान्य लोकांची एन्जिओप्लास्टी असेल, सामान्य लोकांची एन्जिओग्राफी असेल, यासाठी जी कॅथलॅब मंजूर झाली होती आणि त्या काळातच सत्तांतरण झालं, सत्ता बदल झाला आणि ती कॅथलॅब आमच्या जिल्ह्याची कॅथलॅब हलवण्याचं काम हे जाणून बुजून षडयंत्राने केलं गेलं, हे या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे. या कॅथलॅबमुळे गरीब सरीब जनतेला त्या ठिकाणी एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफीसाठी सुविधा निर्माण होणार होती आणि कॅथलॅब डायलिसिस सेंटर हे आरोग्य सुविधातल्या देण्याच्या सुविधेमधील महत्त्वाच्या यंत्रणा आहेत आणि त्या यंत्रणा या जिल्हा रुग्णालयाला मिळत असताना त्या यंत्रणा कशा पद्धतीने हलवण्यात आला आणि कसं त्यामागे षडयंत्र केलं झालं हे जिल्ह्याच्या यंत्रणेने बघितलेलं आहे. कदाचित तुम्ही जर सांगत असाल की आता मला मतं द्या, मी निवडून येणार आहे, तर तुम्ही ज्या काळात खासदार होता, ज्या काळात तुम्ही खासदारकी उपभोगली, त्या काळात तुम्ही या आरोग्य यंत्रणेबाबत, शेतकऱ्यांबाबत, पारंपरिक मच्छीमारांबाबत तुम्ही काय भूमिका घेतल्यात, सभागृहात तुम्ही किती भूमिका मांडल्यात हे जनतेने त्यावेळी बघितलेलं आहे. आता तुम्ही मालवण बस स्टँडच्या फक्त एका टॉयलेटचा त्या ठिकाणी विषय सातत्याने सांगताय. मला असं म्हणणं आहे की तुम्ही आता कालच कित्येक रेल्वे स्टेशनची सुशोभीकरणं केली, परंतु त्या रेल्वे स्टेशनमध्ये आतल्या बाजूला असलेले टॉयलेट हे काय परिस्थितीत आहे त्याचे फोटो मी लवकरच या ठिकाणी जनतेला देतो, व्हिडिओ देतो, म्हणजे तुम्हाला समजेल. म्हणजे बाहेरनं सुशोभित आणि आतमध्ये लोकांची दुरावस्था, प्लॅटफॉर्मवर लोकांना उभं राहण्यासाठी व्यवस्था नाही. काल शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यावेळी निलेश राणे यांनी अशी हे केली होती, लोकांना आवाहन केलं होतं, मला 8 दिवस द्या, मी तो पुतळा पाडला, हे षडयंत्र आहे आणि तो पुतळा पाडला गेलेला आहे हे मी तुम्हाला 8 दिवसात सांगतो, माझी त्या ठिकाणी माहिती काढण्याचं काम चालू आहे, असं 2-3दा त्यांनी जनतेसमोर तुमच्या माध्यमातून सांगितलं. आणि त्यानंतर 8 दिवसांनी त्यांना काय भेटलं नाही आणि तो विषय त्यातच संपला. मग मला असं वाटतं की निलेश राणेंना त्या पुतळ्याप्रमाणेच वाटतं की हे जे प्रवेश होत आहेत बोगस, हे त्याप्रमाणे त्यांना वाटतंय की हे बोगस प्रवेश हे पण काही षडयंत्र आहे की नाही, तर हे पण बोगस प्रवेश सामान्य माणसांचे आहेत. देवबागसारखी अख्खी ग्रामपंचायत सरपंचासहित आमच्याकडे येते, काळशेसारख्या गावातली अख्खी वाडी सदस्यासहित आमच्याकडे येते. अशा मालवण कुडाळ तालुक्यातल्या अनेक पक्षप्रवेशाने निलेश राणेंना त्या ठिकाणी भीती वाटू लागलेली आहे, पायाखालची वाळू सरकलेली आहे. निलेश राणेंना वाटतं की हे प्रवेश झाल्यामुळे आम्हाला कुठेतरी शह बसेल आणि ते सत्य आहे. ज्या ज्या लोकांकडे गेल्या मागच्या खासदारकीच्या निवडणुकीला तुम्ही गेलात, जी जी आश्वासनं तुम्ही लोकांना दिली ती ती आश्वासनं तशीच ठेवलेली आहेत. त्यानंतर 6 महिन्यात तुम्ही त्या लोकांकडे गेलेले नाहीत आणि त्या गोष्टीला कंटाळूनच हे सर्व लोक आमच्याकडे प्रवेश करत आहेत. मला या ठिकाणी सांगायचं आहे, कालचा जो मेळावा झाला तो मी खऱ्या अर्थानं तो बीजेपीचा मेळावा नाही असंच माझं म्हणणं आहे. तो खऱ्या अर्थानं बचत गटांचा मेळावा त्या ठिकाणी झाला. बचत गटांच्या CRPFना त्या ठिकाणी हाताशी धरून त्या ठिकाणी रिक्षेचं भाडं देऊन त्या महिलांना नेलं गेलं. त्यात आम्हाला मानणाऱ्या आमच्या वॉर्डमधल्या पण महिला होत्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी बचत गटांसाठी काहीतरी आश्वासन देऊ म्हणून ते त्या ठिकाणी गेल्या होत्या. परंतु त्यांचे ते भाषण ऐकलं निलेश राणेंचं आणि त्यांची त्या ठिकाणी निराशा झाली. त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं महिलांनी की निलेश राणेंना फक्त मीच निवडून येणार आणि मीच या इकडचा आमदार होणार असं ग झालेला आहे. या ठिकाणी उन्मत्तपणा आलेला आहे आणि या ठिकाणी त्यांना त्यांच्या वागण्यातला मीपणा या ठिकाणी दिसत आहे. त्यांनी जरी साळसूदपणाचा आव या ठिकाणी आणला तरी मला असं म्हणत आहे, भ्रष्टाचाराबाबत जर तुम्ही बोलत असाल तर तुमच्या डावे उजवे तुमच्या आजूबाजूला असलेले लोकच खरं तरी तुम्ही भ्रष्टाचारच बरोबर घेऊन फिरताय. कारण पंतप्रधान सडक योजनेतले रस्ते, मुख्यमंत्री सडक योजनेतले रस्ते या तालुक्यात या मतदारसंघात जे झाले ते रस्ते कुठच्या कॉन्ट्रॅक्टरने गेले, तर तुमच्याकडे आता शिंदे गटात असलेल्या जिल्हाध्यक्षांनी ती कामं केलेली आहेत आणि त्या जिल्हाध्यक्षांनी ज्या ज्या रस्त्यांची कामं केली, मग त्याच्यात उदाहरणार्थ मी सांगेन चिंदर लब्देवाडीचा रस्ता, मान ते बिळवस कानेटीवाडी माळगाव रस्ता, आताच झालेला कट्टा नाका ते पेंडूर नेरूरपार रस्ता, या रस्त्यांची 6-7 महिन्यापूर्वी कामं झाली, वर्षापूर्वी कामं झाली आणि आज ह्या रस्त्यांची परिस्थिती काय आहे ही जनतेने जाऊन बघावं, निलेश राणेंनी मुद्दाम जाऊन बघावं. आनंदवाळमध्ये कालच तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेला रस्ता हा 2 महिन्यात वाहून जातो आणि याच मालवणच्या जनतेने याची डोळा तो रस्ता रोजच ते बघत आहेत. त्याच्यामुळे भ्रष्टाचार हा तुम्ही तुमच्या आजूबाजूलाच घेऊन फिरत आहात. तुम्ही निवडून येणं म्हणजे तुमच्या कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी भ्रष्टाचार करणार, तुमचे कॉन्ट्रॅक्टरच त्या ठिकाणी तुमची कामं घेणार आणि स्वतःचा खळगं भरण्यासाठी हे कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला त्या ठिकाणी खोटा आभास देत आहेत. आणि खऱ्या अर्थानं उद्या तुम्ही निवडून आलात तर खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार हा कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार या ग्रामीण भागात, या शहरी भागात चालू होईल असं मला वाटतं. आणि मला असं म्हणणं आहे की जर तुम्ही मच्छीमारांचा जर तुम्हाला पुळका असेल, तुम्ही म्हणत असाल मच्छीमार आपल्या बाजूने म्हणजे मच्छीमारांना न्याय मिळाला नाही, तर मला निलेश राणेंना सांगायचं आहे की ज्या संघर्षाच्या काळात मच्छीमार होते त्या संघर्षाच्या काळात त्या मच्छीमारांवर गुन्हे दाखल करण्याचं काम तुम्ही केलं. त्या ठिकाणी सन्माननीय राणे साहेबांनी मी दाऊदला घाबरत नाही, मी छोटा राजनला घाबरत नाही, आणि त्यांनी त्या ठिकाणी पर्सनेटवाल्यांची बाजू घेतली होती आणि त्यामुळेच हे मच्छीमार त्यांच्या विरोधात गेले होते. हे कदाचित निलेश राणे विसरले असतील. त्यांच्याच बंधूंनी नितेश राणेंनी आणलेली एक बोट, ते पर्सनेट ट्रॉलर पकडण्यासाठी आणलेली बोट होती, ती बोट नक्की आता कुठे आहे हे निलेश राणेंनी स्वतःच्या बंधूंना विचारावं. त्याच्यामुळे या ठिकाणी मी सांगतो की जी दादागिरी आता पारंपरिक पर्सनेट मच्छीमारांची चालू झालेली आहे आणि ज्यांना जे अभय दिलं जात आहे याचे खरं आतून त्यांना ज्यांचा सपोर्ट आहे तेच हे निलेश राणे आणि आहेत. आणि वाळू व्यावसायिकांबद्दल जर बोलायला झालं तर आमच्याकडे उद्धव ठाकरे असताना गेले 2-2.5 वर्ष सत्ता होती. या वाळू व्यावसायिकांच्या ग्रास्य दर हे कमी करून आणण्याचं काम, त्याची टेंडरं लावण्याचं काम हे आमदारांनी प्रामाणिकपणे केलं. यात प्रशासनालाही महसूल मिळाला, वाळू व्यावसायिकही सुखाने धंदा करत होते. परंतु जेव्हा सत्तांतरण झालं तेव्हा या वाळू व्यावसायिकांना धमकी देऊन त्यांच्या रॅम्पवर गाड्या पाठवून त्यांना हॅरेसमेंट करून त्यांचे प्रवेश करून घेण्याचं काम हे कोणी केलं? म्हणजे तुम्ही जर सांगत असाल आता आमदार वैभव नाईक वाळू पकडत आहेत आणि त्या ह्यांना धमकी देत आहेत, तर मला सांगतो जे तुम्ही चालू केलं त्याचे दुष्परिणाम आता तुम्हाला भोगावे लागत आहेत. आणि त्यांचे जे प्रवेश केले आणि त्या गावांना ह्या वाळू व्यावसायिकांनी वेठीस धरलं, जे कार्यकर्ते सेनेंना मानणारे होते त्यांना धमक्या देण्याचं काम केलं, त्यामुळे आता भविष्यात येणारी सत्ता ही महाविकास आघाडीचीच असेल. माझा वाळू व्यावसायिकांनाही म्हणणं आहे, तुमचा व्यवसाय आहे, या व्यवसायात तुम्ही राजकारण करू नका. तुम्ही व्यवसाय करा, तुमच्या व्यवसायाच्या विरोधात आम्ही नाही आहोत. परंतु जर व्यवसाय करत असताना तुम्ही राजकारण करत असाल तर उद्या सत्ता येते, सत्ता जाते, कोणीही सत्ता असो, त्याची झळ ही वाळू व्यावसायिकांना बसू शकते. त्याच्यामुळे वाळू व्यावसायिकांना सांगायचं आहे मला की तुम्ही या राजकारणाच्या ह्याला बळी पडू नका.
दुसरा एक मुद्दा आहे की निलेश राणे म्हणतात की आपल्याकडे असंख्य लोक आपल्याकडे आहेत, आपल्याकडे ते मला आमदार करणार. मला असं म्हणायचं आहे, ज्या लोकांना तुम्ही जिल्हा बँकेची ज्या ज्या लोकांची लोनं होती त्या लोकांना वसुलीची नोटिसं काढली, त्या लोकांवर दबाव आणला, त्या लोकांना स्वतःचं काम करण्यास सांगितलं. आता खासदारकीच्या निवडणुकीला चालून गेलं, आता आमदारकीच्या निवडणुकीलाही ती त्यांची ती लोनं ही थांबवलेली आहेत. त्याच्यामुळे रिझर्व्ह बँकेचं जिल्हा बँकेला या ठिकाणी पत्र आलेलं आहे आणि जिल्हा बँक आता कुठच्या कॅटेगरीत आहे याचा विचार निलेश राणेंनी करावा. जर एखाद्या लोकांनी एखाद्या जिल्हा बँकेमध्ये त्यांच्या ठेवी ठेवलेल्या असतात, त्या ठिकाणी जिल्हा बँकेमध्ये त्यांच्या भविष्याच्या ठेवी असतात, अशा जिल्हा बँकेच्या बाबतीत या ठिकाणी तुमचं लोन तुम्ही भरूच नका, तुमच्याकडे लोन आम्ही थांबवतो, अशा पद्धतीने एखाद्या संस्थेमध्ये एखाद्या बँकेमध्ये ह्या राजकारण आणणं आणि ह्या राजकारणाचा वापर करणं ही चुकीची गोष्ट आहे. मी या ज्या लोनधारक आहे ज्यांना वाटतंय की हे लोन आपलं थांबवलेलं आहे, तर मला या लोनधारकांना म्हणणं आहे की उद्याची आमदारकी झाल्यानंतर तात्काळ तुमच्या वसुलीची यंत्रणा जिल्हा बँकेने तयार केलेली आहे आणि ती यंत्रणा सक्रिय करण्याचं काम उद्या 20 तारीख नंतर होणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला असं सांगतो की यांच्या विश्वासावर राहू नका. तुम्हाला हे त्या ठिकाणी खोटं बोलून तुमचं मतदान घेऊन तुम्हाला उद्या तुमचीच वसुली ते त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे तुमची जिल्हा बँकेची जी काही हे आहे ती थोडे थोडे ठेवी भरून या लोकांपासून सावध राहा, असं मला या ठिकाणी म्हणणं आहे. आणि निलेश राणेंना मी सांगेन की जनतेने ठरवलेले ज्या प्रकारे आहे, जसं नारायण राणेंना जनतेने कालच्या खासदारकीला मतदान केलं, नारायण राणे मंत्री होतील, नारायण राणेंचं शेवटचं इलेक्शन, असं काहीतरी नवीन होईल यासाठी नारायण राणेंना मतदान केलं. परंतु मी निलेश राणेंना सांगू इच्छितो की जनता या ठिकाणी बघत आहे, एक संधी त्यांनी तुम्हाला दिली, पण तुमच्याच घरात असलेल्या 3-3 लोकांना ही मालवण कुडाळची जनता संधी देणार नाही. या ठिकाणी तुमचे एक पुत्र नितेश राणे त्या ठिकाणी आमदार आहे, तुम्ही खासदार आहात आणि परत निलेश राणेंना तुम्ही या मतदारसंघात आलात. म्हणजे माझा BJP या पक्षावर पण आरोप आहे की तुम्ही तुमच्याकडे असलेले कार्यकर्ते ज्यांनी कित्येक दिवस या ठिकाणी वाईट परिस्थितीत ही BJP टिकवण्याचं काम केलं, या ठिकाणी अतुल काळसेकर सारखे असतील, प्रमोद जठार सारखे असतील, अन्य काही कार्यकर्ते जे आज या जिल्ह्यात काम करतायत, त्या जिल्ह्यात काम करणाऱ्या BJPच्या कार्यकर्त्यांना तुम्ही या जिल्ह्यात न्याय देऊ शकलात नाही, या जिल्ह्यात त्यांना आधार देऊ शकलात नाही, या जिल्ह्यातल्या मतदारांना तुम्ही न्याय देऊ शकलात नाही. हे BJP पक्षाची चूक ही लवकरच BJP पक्षाला लक्षात येईल आणि भविष्यात BJP पक्ष हा या जिल्ह्यातनं हद्दपार करण्याचं काम हे नारायण राणे करतील, ही काळ्या दगडावरची रेष आहे. निवडणूक ही मालवण कुडाळच्या जनतेने त्या ठिकाणी स्वतः मनात धरलेलं आहे की या ठिकाणी पुढचे आमदार वैभव नाईक, ज्यांनी 10 वर्षात काम केलं, 10 वर्ष ते जनतेमध्ये आहेत, आजच ते गल्ली बोळात किंवा कोणाच्या दारावर जाऊन बसत नाही, तर 5 वर्ष सातत्याने बैठका घेणं हे त्यांचं काम आहे. आणि भविष्यात या मालवण शहरातील रस्ते, मालवण शहरातील नवीन रस्ते हे करण्याचं काम हे वैभव नाईकांनीच केलं आणि वैभव नाईक भविष्यातले पालकमंत्री या जिल्ह्याचे होतील आणि या जिल्ह्याच्या या मतदारसंघाच्या आशा या वैभव नाईकांकडे आहे. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीला 2 नंबरचं बटन, मशाल निशाणीचं बटन दाबून या ठिकाणी वैभव नाईकांना मतदान करायचं आहे आणि भविष्यातला आपला हक्काचा पालकमंत्री आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचा.